समाजकार्य NEWS YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
सुरज केसरकर यांनी घरच्या गणपती बाप्पासाठी साकारला भवानी मंडप. जवाहरनगर इचलकरंजी येथील सुरज केसरकर यांनी घरातील लाडका गणपती बाप्पासाठी आरास करण्यात कोणतीच कमी पडू दिली नाही. आपल्या घरच्या बाप्पासाठी त्यांनी 4 फूट लांबी, 3 फूट रुंदी, 3 फूट उंचीचा भवानी मंडप साकारला आहे. इको फ्रेंडली गणेशोत्सव या संकल्पनेतून त्यांनी ही सजावट केली आहे. प्रत्येक वर्षी ते अशा नवीन नवीन संकल्पना सजावटीच्या रूपात साकारत असतात. यावेळी भवानी मंडप साकारला आहे. जवाहर नगर परिसरातून सजावट पाहण्यासाठी गर्दी होत आहे व या सजावटीचे कौतुक होत आहे. समाजकार्य NEWS साठी इचलकरंजीहून दत्तात्रय कदम.